सर्वप्रथम ही योजना जी सुरू झाली 1999च्या कालखंडामध्ये तापी सिंचन महामंडळ स्थापन झालं 1998ला. 1999ला ही मूळ कल्पना तापी महामंडळामध्ये टेबलवर आली, मीटिंगमध्ये आली आणि त्या कालखंडामध्ये एक मोठा फ्लड कॅनल हा त्या ठिकाणी काढावा अशा स्वरूपात निर्णय 1999ला तापी सिंचन विकास महामंडळाने घेतला, 99ला घेतला. आत्ता त्याचा परिपाक म्हणजे 10 मे 2025 रोजी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपले अधिकारी यांच्या माध्यमातून मध्य प्रदेश सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला. 25 वर्षानंतर का होईना हा सामंजस्य करार झाला, याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारचं आणि मध्य प्रदेश सरकारचं मी अभिनंदन करतो.
काय करार झालं?
हा करार सांगतो पुढे काय. तापी पाटबंधारे महामंडळाची स्थापना 1 डिसेंबर 98 झाली. 98ला मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना व मी पाटबंधारे मंत्री असताना झाली. त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथ मुंडे वगैरे अनेक मंत्री या उद्घाटनाला उपस्थित होते. आणि या पुस्तिकेची त्यावेळेस एक पुस्तिका प्रकाशित केली होती. प्रकल्प पुस्तिकेत हाती घेणाऱ्या बाबींची व प्रकल्पाची माहिती देऊन त्यास मान्यता देण्यात आली होती. उदाहरणार्थ 1999ला 98लाच एक प्रकल्पाची पूर्ण पुस्तिका प्रकाशित केली होती की आम्ही भविष्यकाळात काय करणार आहोत. हे महामंडळाची स्थापना केली तोपर्यंत धरणांचे कामं 50-50 40-40 वर्ष होऊ शकत नव्हते. एक एक धरणाला 30-30 वर्ष लागायचे. पण हे धरणं कमी कालावधीमध्ये पूर्ण करावे म्हणून एक आराखडा तयार केला. त्या आराखड्यामध्ये सारंगखेडा, सोलवाडा, प्रकाशा, शेळगाव हे सगळे 98 साली आम्ही त्या आराखड्यामध्ये समाविष्ट करून त्याला मान्यता दिली होती. शेळगाव बॅरेज वगैरेला त्या कालखंडातच अमळनेर बॅरेजला मान्यता दिली. मी स्वतः त्याचे भूमिपूजन केले. शेळगाव बॅरेजचंही भूमिपूजन त्या कालखंडामध्येच केलं. पण हे आपले झाले याच्यावर फार मी फोकस देत नाही. तर त्या कालखंडामध्ये फ्लड कॅनल एक करावा. तर तो फ्लड कॅनल म्हणजे कसं की मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरून मध्य प्रदेशचा खरियागुटी प्रकल्प आहे, करून होऊ घातलेला आहे. त्या प्रकल्पाच्या पासून तर शिरपूरच्या एंडपर्यंत एक मोठा कालवा सातपुडा पर्वतावर काढावा. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी, पायथ्याशी नाही, मध्यभागी तसं काढावा, वर उंचीवर काढावा. त्यासाठी खरियागुटीला मी स्वतः जाऊन आलो होतो.
आता त्या पावसाळ्यामध्ये आम्ही गेलो होतो आणि त्यामध्ये मी ते स्वतः जागा तापीच्या उद्गमाची जागा मी त्या कालखंडात पाहिली होती आणि खारिया घोटी नावथा प्रकल्प अशा स्वरूपाचा करण्याचा निर्णय त्या कालखंडामध्ये 99ला तापी पाटबंधारे महामंडळाने घेतला होता. आता हा निर्णय कशासाठी, तर तापीमधून वाहून जाणारा ते ह्याच्यात तुमच्या ह्याच्यामध्ये सगळे येईल, ते तुम्हाला लिहिता येईल. जे लिहिताला इंटरेस्ट असेल त्यांना डिटेल लिहावं. मला वाटतं की लिहिलं पाहिजे या जिल्ह्याच्या ह्याच्या दृष्टिकोनातून. मूळ कल्पना अशी आहे की हा अशा स्वरूपाचा हे झाल्यानंतर आपला बऱ्हाणपूरकडचा भाग, रावेर, यावल, चोपडा, शिरपूर हे भाग असे आहेत की या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाण्याचा उपसा होतो. पाण्याचा उपसा होतो पण पाणी तेवढ्या प्रमाणात जिरवलं जात नाही. आणि जरी पाणी त्याच्यात जिरवलं नाही तर 25-30 वर्षानंतर यावल रावेर तालुके दुष्काळी होतील, दुष्काळी नाही होणार, वाळवंट होतील असं भाकीत मी कागदोपत्री नोंदवलं होतं, बैठकांमध्ये नोंदवलं होतं, ते प्रोसिडिंगमध्ये आहे. आजही माझा दावा असा आहे की जर ते पाणी मुरवलं नसतं नाही तर हे सगळे तालुके वाळवंटामध्ये रूपांतरित पाणी मिळणार नाही. मग यांना पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनानं, जिरवण्याच्या दृष्टिकोनानं पावसाचं पडणारं पाणी हे अपूर्ण पडतं. त्यासाठी बाहेरून पाणी आणून त्याच्यात पाणी जिरवल्याशिवाय ते त्याच्यातले पाण्याची पातळी वर होणार नाही, ही त्याची मूळ संकल्पना आहे. आणि त्यामुळे तिकडून येणारं पाणी हे याच्यामध्ये सोडणं, यासाठी कालांतराने CGWCची चर्चा करून 95 व 99च्या artificial recharge in banana growing area, म्हणजे 1995 ते 99च्या कालखंडामध्ये जो बनाना ग्रोविंग एरिया आहे त्या ग्रोविंग एरियामध्ये तापीपुराचे पाणी भूभ्रंशातून पाझरल्यास मोठा फायदा तापी खोऱ्यास होऊ शकतो अशी शिफारस केली होती. त्या काळातच शिफारस केली होती. तत्कालीन सर्व अधिकाऱ्यांनी मला याची कल्पना दिली होती. मला हा विषय भू पुनर्भरणाचा असल्यामुळे तापी पाटबंधारे मंडळाच्या कार्यकक्ष बाहेर येत होता. दरम्यान आम्ही मूळ खारिया घोटी प्रकल्पास कार्यान्वित करण्याचे प्रयत्न केले. त्या काळात हा मूळ प्रकल्प 66 TMC पाणी साठवण्याचा होता. 66 TMC पाणी फार मोठं हे असतं. यात 75 गावे व 18,000 हेक्टर जमीन बुडणार होती पूर्वी जो प्रकल्प घेतला होता त्यात. याचा फायदा 1.5 लाख हेक्टर एवढाच होता. मी मंत्री असताना धारणीजवळच्या खारिया घोटीजवळ धरण स्थळात जून 99मध्ये कार्यकारी संचालक विदर्भ महामंडळ, म्हणजे तिकडचे महामंडळ इकडच्या महामंडळाचे सगळे अधिकारी या सर्व वर्गांसमोर मी तिथं भेट दिली होती.